जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 9 जानेवारी इसवी सन 1633 साली शके 1554 मधील 10ला गुरुवारी पहाटे भंडाऱ्याच्या डोंगरावर प्रसिद्ध सत्पुरुष तुकाराम बुवा यांना गुरुपदेश झाला. हा गुरुपदेश होण्यापूर्वी तुकारामाची मानसिक व्यथा पाहण्यासारखी आहे. शके 1520 मध्ये एकनाथ महाराज समाधीस्थ झाल्यावर 10च वर्षांनी तुकोबांचा जन्म देहू येथे झाला. घरी थोडी शेती, व्यापारधंदा व सावकारी होती. या कुटुंबात वयाची 13 वर्षे तुकोबांनी आनंदात घालवली. त्यानंतर त्यांचे लग्न झाले. पहिली बायको डमेकरी निघाली म्हणून दुसरे लग्न केले. बोलोबांनी सर्व सप्तार तुकोबांच्या गळ्यात टाकला. तुकाराम बुवांनीही आरंभाच्या काळात चोखपणे संसार केला, पण त्यानंतर एकामागून एक दुःखाचे डोंगर कोसळले. वयाच्या 17व्या वर्षी वडील निर्वितले. भावजय मरून गेली. थोरला भाऊ सावजी विरक्त होऊन तीर्थयात्रेस निघून गेला. तुकोबा थोडे दिवस खिन्न झाले, मात्र प्रपंचात मन लागेना. त्यांच्या उदासीनतेचा फायदा लोकांनी घेतला. देणेकऱ्यांनी पैसे बुडवले, घेणेकऱ्यांनी तगदे लावले. तुकोबांना कर्ज झाले. वडिलार्जित मालमत्ता नाहीशी होऊन दुकानाचे दिवाळे निघाले. दुष्काळ पडून घरची गुरेढोरे मरून गेली. व्यापारात अतोनात नुकसान झाले. लोकांनी फजितवाडा आरंभला. वडील, बायको अन्न अन्न करून मरून गेली. तुकोबांच्या मनाला लज्जा वाटली. शेवटी विठो तुझे माझे राज्य, नाही दुसऱ्याचे काज, असा निश्चय करून गावातील विठ्ठलाची पूजा अर्चा ते करू लागले. नव्या साधन भागात असताना माघ शुक्ल 10 रोजी सत्यगुरु राय कृपा मज केली, परी नाही घडली सेवा काही, राघव चैतन्य केशव चैतन्य सांगितली खून मालकेची, बाबाजी आपुले सांगितले नाम, मंत्र दिला रामकृष्ण हरी, माहो शुद्ध दशमी पाहुनी गुरुवार, केला अंगीकार तुका म्हणे. यानंतर तुकोबांना नित्य नवा दिस जागृतीचा दिसू लागला. 9 जानेवारी इसवी सन 1658 साली माहुली स्वराज्यात दाखल. याच ठिकाणी पूर्वी राजे शहाजीराजे यांचे स्वराज्य स्थापनेचे स्वप्न उधळले गेले होते. महाराज याच वेळी कल्याण भिवंडीकडे लक्ष ठेवून होते. आदिलशाहीने मोगलशाही तह करून एका दगडात दोन पक्षी मारले होते. एक तर मोगली आक्रमणापासून आपली सुटका करून घेतली व दुसरीकडे मोगली संकट महाराजांवर ढकलून दिले. पण महाराजही कच्च्या गुरुचे चेले नव्हते. त्यांनी अतिशय खंबीरपणे ही परिस्थिती हाताळली. त्यांनी आपली मोर्चा कोकणाकडे वळवला. कल्याण बंदरात जवळ दुर्गाडी किल्ल्याचे काम करून चौल बंदराचा ताबा घेतला आणि मोक्याची माहुली किल्ला महाराजांनी जिंकून स्वराज्यात जोडला.
9 जानेवारी इसवी सन 1664 साली महाराज परतीच्या प्रवासात सिद्ध. शुक्रवारची रात्र देखील आगीमुळे हल्लकल्लोळात बुडून गेली होती. सुरत धुमसत होती. मात्र वाऱ्याच्या दिशा बदलल्यामुळे जास्त हानी टळली होती. सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास भडोचहून मोगली कुमक येत असल्याच्या बातम्या हेरांनी आणल्या. इथे सुरतेत गेले 4 दिवस करत असलेली लुटालूट महाराजांच्या समोर मोजली जात होती. मात्र परमुलुखात लढाई टाळण्यासाठी महाराजांनी सुरतेची लूट थांबविण्याचे आदेश दिले व रात्रीत बांधाबांध करून महाराज किल्ले राजगडी परतीच्या प्रवासात सिद्ध झाले. 9 जानेवारी इसवी सन 1681 साली फ्रेंच अधिकारी मार्टिन यांच्या दैनंदिनीची नोंद. इसवी सन 1681 साली रोजीच्या सुरुवातीस परिस्थिती वेगळी झाली. राज्यपाल रघुनाथपंत यांनी मला त्यांच्या कान दुखत असल्याचे सांगितले व भारतीय, डच व इंग्रज सर्जन यांचा सल्ला विचारण्यास सांगितले. तथापि त्या डॉक्टरांकडून इलाज झाला नाही. मी डॉ. मानसपेटी बोयस यांस पाठविले. तो 12 तारखेस परत आला. मी जिंजीच्या बाहेर 10 तारखेपासून ताटकळत होतो. काहीतरी गडबड झाली होती. 1 जानेवारी इसवी सन 1722 साली पोर्तुगीजांनी मराठ्यांशी तह केला. सन 1721च्या अखेरीस गोवेकर पोर्तुगीज यांच्याकडे बाजीरावाची नजर वळली. या मोहिमेसाठी बाजीरावांनी सरखेल कान्होजी आंग्रे यांची आरमारी मदत मागितली. पोर्तुगीजांसमोर नवेच गंभीर संकट उभे ठाकले. निजाम दाऊदखान पत्री यांना धूळ चारणारा पेशवा आणि समुद्राचे अनभिषिक्त सम्राट सरखेल कान्होजी आंग्रे यांच्या समोर आपला अजिबात टिकाव लागणार नाही हे ओळखून पोर्तुगीजांनी वरसोली अलिबाग तालुक्यातील एक गाव येथे युद्ध न करताच दिनांक 9 जानेवारी सन 1722 रोजी तह केला. 9 जानेवारी इसवी सन 1739 चिमाजी अप्पांच्या नेतृत्वाखाली पिलाजी जाधव, शंकराजीपंत व 8,000 घोडेस्वार, 6,000 हशम व 12 तोफांच्या मदतीने वेढा घातला. शेवटी 20 जानेवारी 1739 रोजी किल्ला मराठ्यांच्या ताब्यात आला. इसवी सन 1818 रोजी इंग्रजांनी तो जिंकून घेतला. 1862 पर्यंत येथे ठाण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांचा बंगला होता. 9 जानेवारी इसवी सन 1779 साली पावसाळा संपल्यानंतर इंग्रजांनी मुंबईहून साधारण 4,000 फौज घेत खंडाळ्याकडे प्रयाण केले. रघुनाथरावांचे सैन्य त्यांच्या सोबत होते. इंग्रजांच्या सैन्यात 600 युरोपियन तर उरलेले भारतीय सैनिक होते. रघुनाथरावांना व इंग्रजांना वाटत होते की शिंदे, होळकर हे पुण्याच्या आसपास त्यांनाच येऊन मिळतील. इंग्रजांचा पनवेल मार्गे कर्जत, खंडाळा, पुणे असा मार्ग होता. मराठा सैन्याचे नेतृत्व महादजी शिंदे यांनी केले. होळकर ही मराठा सैन्यासोबतच राहिले. त्यामुळे रघुनाथरावांचे बेत फसले.
कार्ले, खंडाळा या भागात इंग्रज पोहोचेपर्यंत गनिमी काव्याने सतावण्याचे काम केले. इंग्रज फौजेवर सततचे गनिमी हल्ले करत त्यांची रसद मिळण्याचे मार्ग कापले. इंग्रज फौज जसजशी पुढे सरकत होती, मराठ्यांनी वाटेतली सर्व गावे ओस केली. शेती पीक कापून जाळून टाकली. शिवाय पाणवठे विष टाकून पाण्यायोग्य ठेवले नाहीत. अशा वेळी अन्नासाठी इंग्रज फौजेला आशा ठेवत पुढे पुढे चालत राहावे लागले. रात्रीवेळी सुद्धा छोटे हल्ले करत त्रास देणे सुरू ठेवले. तरीही चिकाटीने इंग्रज फौज खंडाळ्याला आली. जानेवारीला त्या कार्ल्यात आल्या. इंग्रजांनी नंतर रंगवलेला तथाकथित शुअर जेम्स स्टुअर्ट मुख्य लढाईच्या 10 दिवस आधीच कार्ल्यात महादजी शिंदेच्या फौजेकडून मारला गेला. मराठ्यांनी रसदेचे मार्ग कापल्यामुळे इंग्रज फौज अन्न मिळवण्यासाठी तळेगावकडे वळली. 9 जानेवारी 1779 पण मराठ्यांनी तळेगाव सुद्धा रिकामे करून जाळले होते आणि पाणवठे सुद्धा विषारी होते. अखेर इंग्रजांनी न लढताच माघार घेतली.